Bayko Mazi
होय का?
Chhan
का बरं?
केला देती Bayko Mazi Chhan पण डोक्यान.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, शेक इफेक्ट्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो आता सर्वात पहिले तुम्ही काय करायचे, जे काही आपलं Alight Motion आहे त्याला ओपन करायचे आणि जे काही मी तुम्हाला प्रीसेट लिंक दिलेले ते तुम्ही इनपुट करून घ्यायचे. माहिती तुम्हाला लिंक कुठे भेटून जातील तुम्हाला सगळं माहिती आहे, माहीत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, तिथं तुम्हाला सगळं मिळून जाईल. ठीक आहे. आणि जर तुम्हाला लिंक इनपुट करता येत नसेल तर त्यांच्यावरती स्पेशल फुल एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक पण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसंच तुम्हाला एक्स एम एल पाहिजे असतील तर तुम्हाला एक्स एम एल पण भेटून जाईल. जर लिंक इनपुट होत नसतील तर तुम्ही टेम्पलेटमध्ये जायचे, वरून अपलोडवरती क्लिक करून तुम्ही ते एक्स एम एल पहिले अपलोड करायचे, त्यानंतर इथं ते प्रोजेक्ट येऊन लागतील. ठीक आहे. आता सर्वात पहिले तुम्ही काय करायचं, जे काही आपलं पहिला बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचं. अशा प्रकारे आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट होणार आहे. याच्या याच्यामध्ये मी आधीपासून लिरिक्स लावून दिलेले, तर तुम्ही काय करायचं, आधी एकदम सुरुवातीला यायचे. सुरुवातीला आल्यानंतर जे काही सुरुवातीचे आपली बीटमार्क आहे तर त्यांच्याप्रमाणे आधी तुम्ही तुमचे एक एक फोटो घेऊन लावून घ्या. आता तुम्ही प्लस बटनवरती क्लिक करायची, मीडियामध्ये यायची, इथून तुम्ही एक एक फोटो घ्यायचे तुमचे. ठीक आहे. अशा प्रकारे एक फोटो सिलेक्ट करायचे. आता फोटोवरती मी क्लिक केलं आहे, काही टायमाला फोटो यायला टाईम होतो, काहीतरी बग चालू आहे. ठीक आहे, थोडा वेळ थांबायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आता फोटो घ्यायचा. फोटो घेतल्यानंतर जर फोटोची साईज कमी असेल तर फोटोवरती क्लिक करायचे, वरती तीन डॉटवरती क्लिक करायचे आणि चार नंबर सॉरी पाच नंबरचे फिल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा फोटो झूम करून घ्यायचे. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता पुढच्या बीटमार्कवरती येऊन पुढचा पुढचा भाग कट करायचे. सेम अशा प्रकारे मित्रांनो हे जे काही आता चार पॉईंट तेवीस सेकंदापर्यंत बीट आहे तर इथपर्यंत पटापट फोटो लावून घ्या. त्यानंतर आता नंतर आपल्याला ग्रुपमध्ये फोटो लावावे लागतील. ठीक आहे. तर तुम्ही काय करायचं, आधीचे सुरुवातीचे बीटमार्कला एक एक करून पटापट फोटो लावून घ्या. तर मी पटापट फोटो लावून घेतो. तर या व्हिडिओला मी थोडंसं स्किप करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता आता जे काही बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी फोटो लावून घेतलेले. त्यानंतर खाली काही ग्रुप आहे तर एक ग्रुपमध्ये पण फोटो लावायचे. जसे की आता खालच्या ग्रुपमध्ये आलो तर कोणत्याही ग्रुपवर क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये इथे क्लिक करायचे, नंतर एकदम सुरुवातीला यायचे, प्लस बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे, तर तुम्ही तुमचा दुसरा एक फोटो घेऊन घ्यायचे, कोणताही फोटो घेऊन घ्यायचे. जसे की इथून मी समजा हा फोटो घेतोय, तर तुम्ही फोटो घेऊन घ्या. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे फोटो घ्यायचे तुम्ही, ठीक आहे. नंतर फोटोला काय करायचे, इथं शेवटी यायचे, ह्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि फोटोला नंतर या रेक्टँगलच्या खाली घ्यायचे, फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि फोटोला थोडंसं छोटं वगैरे करून नीट नीट ॲडजस्ट करून इथं वरती लावून घ्यायचे बरोबर, ठीक आहे, चौकोन बॉक्समध्ये, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि त्यानंतर बॅक यायचे सेम अशा प्रकारे मित्रांनो, जसे आता आपण इथे या फोटो लावले या ग्रुपमध्ये, सेम तशा प्रकारे या या बाकीचे जे काही उरलेले ग्रुप आहे तीन, तर हे तिघं ग्रुपमध्ये पण तुम्ही पटापट तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट हे फोटो लावून घेतो. तर मित्रांनो बघू शकता टोटल आता जेवढे चार ग्रुप होते तर हे चार एक ग्रुपमध्ये मी इथून फोटो लावून घेतलेले. नंतर जे काय आता पुढचे बीटमार्क आहे, आता ही लिरिक्स पी एन जी सोडून एवढ्या बीटमार्क सोडून द्यायचे, हे दोन बीटमार्क आणि पुढचे सगळे बीटमार्क, तर त्यांच्याप्रमाणे जसं आपण स्टार्टिंगला फोटो लावले तिथं सेम तशा प्रकारे फोटो लावून घ्या, ठीक आहे. फक्त जे काही लिरिक्सचं बीटमार्क असेल एवढी जागा तेवढी सोडून द्यायची, ठीक आहे. तर पटापट तुम्ही फोटो लावून घ्या. तर मी पटापट इथून हे सगळे फोटो लावून घेतो खाली खाली बीटमार्कला, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो शेवटीपर्यंत जेवढेही बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे पण मी फोटो लावून घेतलेले. आता अशा प्रकारे फोटो वगैरे लावल्यानंतर तुम्ही काय करायचे, एक काम करायचं, आता पंधरा पॉईंट दोन सेकंदाच्या बीटमार्कवरती येऊन प्लस बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे, जिप फाईलमध्ये यायचे आणि ते जे काही मी तुम्हाला इमोजीची पी एन जी भरून दिलेली हे वाले बघू शकता, तरी तुम्ही ॲड करून घ्या, ठीक आहे. तर मी इथून ही पी एन जी ॲड करून लावून घेतो. तर अशा प्रकारे पी एन जी असेल तर इथून घ्यायची, इथून मूव्ह अँड ट्रान्सफरमधून छोटं वगैरे करून घ्यायचे, वरती कोपऱ्याला घ्यायचे कुठे वरती आणि रोटेट करून इथं लावून घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि शेवटीपर्यंत याची लेअर ओढून घ्यायची. अशा प्रकारे म्हणजे पी एन जीतून लावून घ्यायची. त्यानंतर एवढं झाल्यानंतर आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचं सगळे फोटोंना. आता त्यासाठी बॅक यायचे. आता जो काही आपला इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तर याला ओपन करायचा, पहिला फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉट्सवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, ठीक आहे. त्यानंतर बॅक येऊन आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे आणि जे काही सुरुवातीचे फोटो असतील या, या बीटमार्कपर्यंत चार पॉईंट तेवीस सेकंदाचा बीटमार्कपर्यंत मागचे जेवढे आपले फोटो लावलेले तर हे सगळे फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचे. अशा प्रकारे पटापट एक एक करून पटापट फक्त फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे आणि पटापट अशा प्रकारे यांना इफेक्ट पेस्ट करायचे. तर मी पटापट यांना इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर आता बघू शकता चार पॉईंट तेवीस सेकंदापर्यंत जेवढे आता हे सगळे फोटो लावले होते बीटमार्कपर्यंत या तर या सगळे फोटोंना मी इफेक्ट पेस्ट करून दिलेलं आहे. त्यानंतर परत बॅक येऊन आपला इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा, जो काही दोन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे इफेक्ट कॉपी करून घ्या. नंतर परत बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आणि आता अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतो तिथे यायचे.
तर अशा प्रकारे आता बारा पॉईंट पंचवीस सेकंदाचा बीटमार्क आहे, तर याच्यावरती यायचे आणि बीटमार्क पुढचे हे जे काही दोन फोटो आहेत तर यांना इफेक्ट पेस्ट करायचे अशा प्रकारे. ठीक आहे. तर यांना इफेक्ट पेस्ट केल्यानंतर पुढे एक लॅरिक्स पी एन जी तर हिला सोडून द्या. नंतर या पी एन जीच्या पुढचे हे जे काही दोन फोटो आहेत तर हे दोन फोटोंना पण हा इफेक्ट पेस्ट करायचे. ठीक आहे. अशा प्रकारे हे दोन फोटो आणि मागचे दोन फोटो, तर हे टोटल चार फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन आपला इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि जो काही शेवटचा तीन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट कॉपी करून आपलं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचं आहे आणि त्यानंतर पुढे यायचे आता. ठीक आहे. आता अशा प्रकारे जो काही पंधरा पॉईंट दोन सेकंदावरती बीटमार्क आहे तर याच्या पुढे जे काही आता दोन फोटोंना आपण इफेक्ट पेस्ट केलेले तर सोडून द्या. आता सोळा पॉईंट नऊ सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं. आता इथून पुढे शेवटीपर्यंत जेवढे फोटो आहेत आपले तर हे सगळे फोटोंना एक एक करून अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करून घ्या. ठीक आहे. पटापट एक एक करून हे सगळे फोटोंना पटापट इफेक्ट तुम्ही पेस्ट करून द्यायचे. जसे की इथून आता मी करून देतोय. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल एडिटिंग करताना नक्की मला कमेंट करून विचारू शकता. जर अलाइट मोशन नसेल तुमच्याकडे तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचे, तिथं तुम्हाला सगळं भेटून जाईल. ठीक आहे. तर बघू शकता आता मी सगळे फोटोंना इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहे. त्यानंतर आपला हा व्हिडिओ बनवून झालेला आहे. जर मित्रांनो तुम्हाला असा व्हिडिओ बनवून जरी पाहिजे असेल तर तुम्हाला योग्य त्या भावात बनवून मिळेल. ठीक आहे. आता त्यानंतर आता आपला व्हिडिओ जर बनवून झालेला आहे त्यानंतर वरती शेअरवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला एक व्हिडिओचा ऑप्शनच्या बाजूला एक छोटासा ॲरो आहे तर याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही व्हिडिओची क्वालिटी तुम्ही सिलेक्ट करायची आणि खालची जी काही क्वालिटी नावाचे रे रेस आहे तर याला फुल वाढून घ्यायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून द्यायचे. त्यानंतर तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.